महत्त्वाच्या टिप्स. केस पांढरे होत असतील तर कढीपत्त्याची पेस्ट व दह्याचे मिश्रण करून केसाच्या मुळाला लावणे, त्यामुळे पांढरे केस मुळापासून काळे होतात. दुसरी टीप, बदामाचं तेल चेहऱ्यावर मालिश केल्यामुळे चेहरा अगदी आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या हे असतील तर ते नाहीसं होऊन चेहरा आणखीन नितळ होण्यास मदत होते. मुलतानी मातीचा फेस पॅक लावल्यामुळे पाण्यात भिजून पण चेहरा एकदम क्लीन आणि नितळ होतो. तसेच त्वचावर देखील आपण हा अप्लाय करू शकतो. केसातील कोंडा किंवा केसातील कडुलिंबाच्या पाल्यामुळे केसातील कोंडा कमी होण्यास मदत होते. त्यात आपण लिंबू पण टाकू शकतो. असं करून दोन चमचा तांदूळ भिजत टाकून दही बारीक मिश्रण करून आपण केसावर मा मसाज केल्यामुळे केसातील कोंडा पण कमी होतो. कडुलिंबाच्या पाल्याच्या सेवनाने खूपच रोग बरे होतात. पोटाची चरबी कमी करण्यासाठी आवळ्याची पावडर किंवा आवळ्याचे ज्यूस हे उपयुक्त असते. अपचन झाल्यास आपण जिऱ्याची पावडर किंवा जिरे पाण्यात उकळून पिणे गरजेचे आहे. दृष्टी चांगली होण्यासाठी पपईचे सेवन करणे हे अतिशय उत्तम आहे. तुम्हाला माझ्या महत्त्वाच्या टिप्स किंवा काही चांगले विचार आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.